गावांतर्गत असलेल्या विद्युत तारा या जुनाट झाल्याने या विद्युत तारा वेळोवेळी तुटून जमिनीवर पडत आहे. या विद्युत तारा बदलून केबल टाकून विद्युत पुरवठा करण्याची मागणी बोडखा येथील नागरिकांनी विद्युत वितरण विभाग कार्यालयाला निवेदनाद्वारे केली आहे.
मी अक्रम अब्दुल हक पटेल, बोडखा येथील रहिवासी असून विद्युत तक्रारीबाबत मी सहाय्यक अभियंता बाजारसावंगी व कार्यकारी अभियंता खुलताबाद या दोन्हीकडून वारंवार सोशल मीडिया, पत्रव्यवहार किंवा अर्जाद्वारे वारंवार विनंती केली करूनसुद्धा त्याच्यावर काही कारवाई न करता फक्त करू करू आश्वासन देऊन ते टाळाटाळ करत आहे. याच्यावर योग्य ती कारवाई करावी, नसता आम्ही सर्व गावकरी व ग्रामपंचायत उपोषणात बसण्यास तिथे बाजारसावंगीला जाणार आहे.
मी जाकीर इमाम शाह, बोडखा येथील रहिवासी आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे. मी त्या इलेक्ट्रिसिटी बोर्डमध्ये कंप्लेंट दिलेली आहे की आमच्या तारा बदलण्यात याव्या. ह्या तारा 1952 सालापासून ज्या आहेत त्याच आहेत. त्या निझूर झाल्यामुळे वारंवार तुटतात आणि त्याच्यामुळे खालून जे तर शाळकरी मुलं ये जा करत राहतात, एखाद्या वेळेस धोका होण्याची शक्यता आहे. माझी विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या गावातील तारा ह्या बदलून मिळाव्या.